नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आली आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी ह्या ठिकाणी आलेली आहे, तर ती आपण पाहणार आहोत. बघा, सातवा हप्ता जो वाटप होणार आहे तर त्या सातव्या हप्त्याची नवीन तारीख आलेली आहे. नवीन तारीख आलेली आहे सातव्या हप्त्याची, म्हणजे जानेवारीच्या हप्त्याची. सातवा हप्ता तुम्हाला अजूनपर्यंत जमा झाला नाही. भरपूर महिला सातव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. आता हा सातवा हप्ता जो आहे तो मला वाटप सुरू होणार आहे. कोणत्या तारखेपासून वाटप होईल, कोणत्या तारखेपासून तुमच्या खात्यात तो जमा होईल, पैसे जमा होतील, त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पुढे बघा, नवीन वेबसाईट पण सुरू झाली आहे. नवीन वेबसाईट जी आहे ती या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अर्ज करण्यासाठी. तर ही नवीन वेबसाईट कोणती आहे ते पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढे बघा, सरकारने निधी पण आता पाठवलेला आहे, म्हणजेच लाडक्या बहिणींचा हप्ता जो आहे तो आता त्या ठिकाणी मोकळा झाला आहे. हा हप्ता येण्याचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा झाला आहे आणि जानेवारीचा जो हप्ता आहे ते संक्रांतीच्या निमित्ताने तुम्हाला गिफ्ट या ठिकाणी मिळू शकतं. तर संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. एक एक करून संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. त्या अगोदर तर हा हप्ता जो आहे तो तुम्हाला जमा होऊ शकतो संक्रांतीच्या निमित्ताने. आता संपूर्ण जी माहिती ती आपण स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. त्या अगोदर सर्व महाराष्ट्रातील माझ्या माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळतात. त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवा, म्हणजे जेणेकरून सर्वांना माहिती पोहोचेल. आणि महत्त्वाचं, तुमचे नातेवाईक असतील, तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना सांगा चॅनलला सबस्क्राईब करायचं. भरपूर महिला आपला व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर आता आनंदाची बातमी काय आलेली आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सरकारने निधी जो आहे तो पाठवलेला आहे, नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे, सातवा हप्ता जो आहे त्याची नवीन तारीख आली आहे. काय संपूर्ण माहिती ते आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत सरकारने निधी दिला त्या संदर्भात. बघा, नवी दिल्लीची बातमी आहे. केंद्र सरकारनं देशातील सर्व राज्यांना कर परतावा जारी केला आहे. केंद्र सरकार, सेंट्रल गव्हर्नमेंटने देशातील जेवढे राज्य आहेत तेवढ्या राज्यांना कर परतावा जारी केला आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचा पण समावेश आहे. महाराष्ट्र राज्याला पण त्या ठिकाणी कर परतावा जो आहे तो मिळालेला आहे. आता हा किती कोटींचा आहे ते पण आपण पाहणार आहोत. भांडवली खर्चाला गती देण्यासाठी, म्हणजे जे काही भांडवली खर्च असेल त्याला गती देण्यासाठी, विकास, डेव्हलपमेंट आणि कल्याणाशी संबंधित खर्चांना वित्त पुरवठा करण्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारना या निधीचं वाटप केलं आहे. बघा, कल्याणाशी संदर्भात म्हणजेच काय, तर लाडकी बहीण पण एक महिलांसाठी, महिला कल्याणासाठी त्या ठिकाणी योजना सुरू केलेली आहे. आर्थिक उन्नती व्हावी महिलांची म्हणून या ठिकाणी योजना सुरू केली. तर याच्याशी संबंधित खर्चांना वित्त पुरवठा करण्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारना निधीचं वाटप केलं आहे. भरपूर दिवसांपासून तुम्ही ऐकत असाल महाराष्ट्रात तिजोरीमध्ये त्या ठिकाणी खडखडाट आहे, पैसा नाही आहे असं आपल्याला बातम्या पाहायला मिळत होत्या. तर आता केंद्राकडून पण ह्या ठिकाणी निधी जो आहे तो मिळालेला आहे. केंद्राकडून निधी जो आहे तो मिळालेला आहे आणि क्लिअर झालेला आहे, आता पैसे पण आलेले आहेत. बघा, केंद्राच्या अर्थ मंत्रालयाकडून याबाबत माहिती देण्यात आली आहे. केंद्रानं राज्यांना एकूण एक लाख त्र्याहत्तर हजार तीस कोटी रुपयांचं कर हस्तांतरण केलं. बघा, केंद्रानं राज्यांना, आपल्याच राज्याला नाही, सर्व राज्यांना एक लाख त्र्याहत्तर हजार तीस कोटी रुपयांचं कर हस्तांतरण केलं आहे. मग त्यामध्ये काही निधी जो आहे त्या ठिकाणी वाट्याला आला आहे. महाराष्ट्राच्या वाट्याला किती आला आहे? दहा हजार नऊशे तीस पॉईंट एकतीस कोटी रुपयांचा निधी महाराष्ट्राच्या वाटेला आलेला आहे. आणि हा जो काही निधी वाटप झाला आहे एक लाख त्र्याहत्तर हजार तीस कोटी, त्यामध्ये चौदाव्या नंबरला महाराष्ट्राचा क्रमांक आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्राला दहा हजार नऊशे तीस पॉईंट एकतीस कोटी रुपयांचा निधी मिळालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी याबाबत पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांचे आभार मानलेले आहेत. आता भरपूर दिवसांपासून आपण पाहत होतो निधी नाही आहे महाराष्ट्रात, त्या ठिकाणी तिजोरी खडखडाट आहे. तर बघा, दहा हजार नऊशे तीस कोटींचा निधी केंद्र सरकारने दिला, त्यामुळे महाराष्ट्राकडे आता निधीची कमतरता नाही आहे. आणि यामध्ये आपण पाहिलं तर बघा, हा जो निधी आहे तो लक्षात घ्या सर्व महिलांनी, दहा हजार नऊशे तीस कोटी आहेत आणि लाडक्या बहिणींना फक्त चौदाशे कोटींचा निधी सध्या त्या ठिकाणी तरतूद करण्यात आली, कारण चौदाशे कोटींचा जो निधी आहे तो मार्च महिन्यापर्यंत त्या ठिकाणी लागणार आहे. ठीक आहे, आणि बाकीचा उर्वरित मागील निधी, अशा पद्धतीने निधी तुम्हाला मार्चपर्यंत सरकारने तरतूद करून ठेवली आहे, त्यामुळे निधीची कमतरता नाही. तुमचा हप्ता आता क्लिअर होणार आहे, तुमच्या हप्ता येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, कारण निधी पण सरकारकडे आलेला आहे. आता याबाबत पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांचे आभार देखील माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांनी मानलेले आहेत. केंद्र सरकारने काल राज्य सरकारना त्यांच्याकडे जमा झालेल्या कराच्या रकमेतून एक लाख त्र्याहत्तर हजार तीस कोटी रुपयांचं कर हस्तांतरण जारी केले. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये राज्य सरकारांना जारी करण्यात आलेले कर हस्तांतरण एकोणनव्वद पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये इतके होते. त्या तुलनेत जानेवारी महिन्याची जी काही रक्कम आहे त्यामध्ये मोठी वाढ आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, आता महाराष्ट्राला किती निधी आला मी तो तुम्हाला क्लिअर केलं, म्हणजेच आता पैशांची काही त्या ठिकाणी कमतरता नाही. आता जी महत्त्वाची माहिती आहे, जानेवारीचा हप्ता ज्याची तुम्ही वाट पाहत आहेत, तुम्ही वाट पाहत आहेत का जानेवारीचा हप्ता तुम्हाला पाहिजे का? कोणकोणत्या महिलांना जानेवारीचा हप्ता पाहिजे त्यांनी न चुकता कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जानेवारीचा हप्ता कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी न चुकता कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. ठीक आहे, आता आपण पाहूया नवीन तारीख काय आहे जानेवारीच्या हप्त्याच्या संदर्भात. तर आता आपण पुढची माहिती पाहत आहोत जानेवारीच्या हप्त्याच्या संदर्भात. त्या अगोदर बघा, एक आपण जर पाहिलं तर या महिलांना मिळणार नाही पंधराशे रुपये, तर काही महिलांना पंधराशे रुपयांची जी रक्कम आहे ती आता मिळणार नाही अशी पण आपल्याला चर्चा पाहायला मिळते. आता त्याचं काय कारण, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणं गरजेचं आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे.
दुसरा प्र दुसरा प्रश्न आहे तुमच्यासाठी, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारी महिला ही इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसावी. तुम्हीही कोणत्याही योजनेचा लाभ घेतात का लाडकी बहीण सोडून, तर ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लाडकी बहीण सोडून दुसऱ्या कोणत्याही योजनेचा तुम्ही लाभ घेतात का ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तिसरा प्रश्न, महिलांचे उत कुटुंबाचे जे उत्पन्न आहे एकूण ते अडीच लाखांपेक्षा कमी असावं. तुमचं एकूण उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे का ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे सर्व महिलांना. त्यानंतर सरकारी कर्मचारी असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमच्या घरात कोणी नोकरीला आहे का ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे सर्व महिलांना, कारण ह्यामध्ये आता तुमचे जे ज्या घरात कोणी नोकरीला असेल त्या महिलांचा लाभ बंद होईल, कारण त्यांचं उत्पन्न हे अडीच लाखांच्या वर जात आहे. काही महिला ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्यांचा त्या ठिकाणी लाभ बंद होईल. ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन आहे त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे तुमच्या घरात कोणी चारचाकी वाहन चालवतं आहे का किंवा तुमच्या घरात चारचाकी वाहन आहे का, म्हणजे जसं कार वगैरे, तर ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सर्वांना लिहून पाठवायचे. पी एम किसान योजने आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ कोणी घेत असेल तर त्यांना पण लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही पी एम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात का ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आता जानेवारीचा सातवा हप्ता कधी येणार बघा. नव्या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात येणारा लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता अजून महिलांच्या बँक खात्यावर जमा झालेला नाही. अजून तो जमा झाला नाही जानेवारीचा हप्ता. भरपूर महिला त्याची वाट पाहत आहेत, तुम्हीही वाट पाहतात, प्रतीक्षा करतात सातवा हप्ता केव्हा येईल, पण तो जमा झाला नाही. आता केव्हा येईल तर मकर संक्रांत सण काही दिवसांवर आलेला आहे. या सणाचं औचित्य साधून राज्य सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार का याबाबत लाडक्या बहिणींमध्ये उत्सुकता आहे. तुम्हा तुम तुम्ही पण उत्सुक असाल, पैसे जानेवारीचे पैसे तुम्हाला पण पाहिजेत ना, त्यामुळे तुम्ही पण उत्सुक असाल तर ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की तुम्हाला संक्रांतीलाच हप्ता पाहिजे. कारण बघा, ज्यावेळेस तुम्ही मागणी कराल त्यावेळेस सरकारला समजेल की महिलांची मागणी आहे. जर तुम्ही मागणी करणार नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी मग जसं उशिराने मिळत होता तसं तो मिळतच राहणार आहे. परंतु जर तुमची मागणी असेल लवकरात लवकर मिळायला पाहिजे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगा, त्यानंतर ते सरकारला त्या ठिकाणी समजणार आहे. ठीक आहे, तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी लिहून पाठवायचे संक्रांतीला पैसे तुम्हाला पाहिजेत की संक्रांतीच्या अगोदरच पाहिजे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. याआधी रक्षाबंधन आणि भाऊबीजेच्या मुहूर्तावर सरकारने लाडक्या बहिणींना ओवाळणी दिली होती. बघा, आत्तापर्यंत आपण जर पाहिलं तर याआधी जे पैसे आले होते म्हणजेच रक्षाबंधनाला ऑगस्टमध्ये जे पैसे आले होते, ऑगस्टमध्ये एकोणवीस ऑगस्टला रक्षाबंधन होते दोन हजार चोवीसमध्ये, तर पैसे तुम्हाला चौदा ऑगस्टपासूनच यायला सुरुवात झाली होती, म्हणजे जवळपास पाच दिवस अगोदर. ठीक आहे, आता जर आपण पाहिलं त्यानंतर भाऊबीजेला भाऊबीजेला देखील भाऊबीज त्या ठिकाणी होती, परंतु आचारसंहिता लागणार होती म्हणून नोव्हेंबरमध्ये पैसे न देता तुम्हाला तो पण हप्ता सरकारने कधी दिला होता, ऑक्टोबरमध्येच पैसे वाटप झाले होते, अगोदरच देऊन टाकले होते पैसे. ठीक आहे, सणाच्या अगोदरच, भाऊबीजेच्या अगोदरच. तसं रक्षा सॉरी संक्रांत आहे, संक्रांतीच्या अगोदरच तुम्हाला पैसे पाहिजेत तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे सर्वांना संक्रांतीच्या अगोदर पैसे पाहिजेत. कारण बघा, संक्रांत आता जवळपास चौदा तारखेला संक्रांत आहे, आणि संक्रांतीच्या अगोदर जर तुम्हाला पैसे हवे असतील तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सर्वांना मागणी करावी लागेल. मागणी करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, तर तुम्हाला संक्रांतीच्या अगोदर पैसे मिळणार आहेत. ठीक आहे, आता पुढे बघा, याआधी रक्षाबंधन आणि भाऊबीजेच्या मुहूर्तावर सरकारने लाडक्या बहिणींना ओवाळणी दिली होती. आता सरकार लाडक्या बहिणींना संक्रांतीचं वाण देऊन त्यांची संक्रांत गोड करणार का हे पाहावं लागेल. बघा, संक्रांतीचं वाण तुम्हाला पाहिजे का ते तुम्हाला सांगायचे कमेंट बॉक्समध्ये, कारण सं सरकारला त्या ठिकाणी समजायला पाहिजे. लवकरात लवकर तुमची मागणी त्या ठिकाणी असायला पाहिजे. मागणी असेल तर मागण्या पूर्ण होतात, मागणी नसेल तर मागण्या पूर्ण होणार नाही. त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी लिहून पाठवा की संक्रांतीलाच पैसे पाहिजे, तर सरकार पण तुम्हाला त्या ठिकाणी देऊ शकतं संक्रांतीला पैसे. तुमची मागणी नसेल तर मग सर सरकारचं जर आपण पाहिलं तर मागचा हप्ता डिसेंबरचा हप्ता जसा तुम्हाला एंडिंग एंडिंगला असा तर आला तसा जानेवारीचा पण तुम्हाला एंडिंगपर्यंत येऊ शकतो. त्यामुळे तुमची मागणी असणं गरजेचं आहे. मागणी आहे का तुमची, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. मग संक्रांतीच्या अगोदरच हप्ता पाहिजे, पैसे पाहिजे, तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. ठीक आहे, आता हे झालं सातव्या हप्त्याच्या संदर्भात. आता नवीन वेबसाईटच्या संदर्भात बघा, आतापर्यंत जर आपण पाहिलं तर पंधरा ऑक्टोबरला पंधरा ऑक्टोबरला या ठिकाणी वेबसाईट जे ते वेबसाईटवरचे अर्ज बंद झाले. पंधरा ऑक्टोबरपासून अर्ज बंद आहेत. ऑक्टोबर झाला, नोव्हेंबर गेला, डिसेंबर गेला, जानेवारी गेली. जानेवारी पण आता त्या ठिकाणी जवळपास आपण पाहिलं तर जानेवारीची आजची बारा तारीख आहे. ठीक आहे, म्हणजेच अर्धा जानेवारी पण गेलेला आहे, परंतु अजूनही अर्ज सुरू झालेला नाही आहे. आणि वेबसाईट पण काही दिवस बंद होती. वेबसाईट पण त्या ठिकाणी काही दिवस बंद होती. का? कारण वेबसाईटमध्ये चेंजेस चालू होते, वेबसाईटमध्ये चेंजेस त्या ठिकाणी करण्यात येत होते, त्यामुळे वेबसाईट बंद करण्यात आली होती. आता वेबसाईटमधील चेंजेस जे आहेत, बदल जे आहेत, ते बदल पण त्या ठिकाणी झालेले आहेत. काय बदल झाले आहेत तर बघा, अगोदर जर आपण गेलो तर वेबसाईटवर आपल्याला एक संजय गांधीचा ऑप्शन पाहायला मिळत होता. मी तुम्हाला सांगितलं होतं संजय गांधी एक ऑप्शन होता आणि एक तुम्हाला किती पैसे आले, कधी पाठवले त्याचा एक ऑप्शन होता. हे दोन्ही ऑप्शन काढून टाकण्यात आलेले आहेत. हे दोन्ही ऑप्शन त्या ठिकाणी काढून टाकण्यात आले आहेत. ठीक आहे, सर्वांनी लक्षात घ्या. सर्व सर्व लक्ष असतं माझं, बारीक लक्ष असतं. वेबसाईटवर पण मी चेक करत असतो, म्हणजेच तुम्हाला सर्व अपडेट त्या ठिकाणी मिळाव्यात म्हणून. तर वेबसाईटवर पण संजय गांधीचा जो ऑप्शन आहे तो काढून टाकण्यात आला आहे आणि पैसे जे किती तारखेला किती पैसे पाठवले हा एक ऑप्शन काढून टाकण्यात आला आहे. ठीक आहे, नवीन अपडेट त्यामध्ये झालेलं आहे. आता हे जे दोन ऑप्शन आहेत ते काढून टाकलेले आहे, संजय गांधीचा पण आणि पैसे येण्याचा पण ऑप्शन काढून टाकलेला आहे. आता नवीन वेबसाईट अपडेट झाली आहे, वेबसाईट पण चालू झालेली आहे, चालू झालेली आहे वेबसाईट. आता वेबसाईट चालू झाल्यानंतर वेबसाईट चालू झाल्यानंतर तुम्हाला नवीन अर्ज करायचे असतील, बहुतेक महिलांना नवीन अर्ज, कोणकोणत्या महिलांना नवीन अर्ज करायचे बरं कमेंट बॉक्समध्ये पटापट सर्वांनी सांगा मला, कोणकोणत्या महिलांना नवीन अर्ज करायचे आहेत, म्हणजे मी तुम्हाला योग्य ती माहिती त्या ठिकाणी देणार आहे कसा अर्ज करायचा. बघा, अर्ज सध्या बंद आहेत, अर्ज सध्या बंद आहेत, नवीन अर्ज सध्या बंद आहेत. ठीक आहे, तर अर्ज सुरू झाले की मी तुम्हाला सांगणारच आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.